अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आज मी इथे मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये दहिसर गावठण येथे भूमिपुत्र 133, त्याचप्रमाणे दौलतनगर, साईनाथनगर, नूतननगर, दौलतनगरमध्ये झोपडपट्टी, नेहरूनगर, संतोषनगर, त्याचप्रमाणे इंदिरानगर असे जवळजवळ 1800 ते 2000 झोपडीधारक हे रेल्वेच्या अंतर्गत घरे आहेत. अध्यक्ष महोदय, भारतीय रेल्वे गृहनिर्माण हा राज्याचा विषय मानते. याचा अर्थ असा की बेदखल केलेल्या झोपडपट्टी रहिवाशांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी ही राज्य शासनाची आहे. पण अध्यक्ष महोदय, आपलं जे धोरण आहे की महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्विकास आणि पुनर्वसन कायदा 1971ची यशस्वीपणे अंमलबजावणी राज्य सरकार करत आहे. या कायद्यात असे नमूद केले आहे की सन 2011 पूर्वी अस्तित्वात असलेल्या आणि प्रकल्पग्रस्त असलेल्या कोणत्याही झोपडपट्टी कुटुंबाचे पुनर्वसन न चुकता केले जाईल. त्यासाठी मतदार यादीचं नाव नोंदणी एकमेव पात्रता निकष आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात जी लोक राहत आहेत त्यांच्याकडे दहिसर गावठणमध्ये जे 133 लोक राहत आहेत त्यांच्याकडे 60 वर्षापूर्वीचा पुरावा आहे. आणि अध्यक्ष महोदय, दुसरे जे माझ्या मतदारसंघात साईनाथ नगर, त्याचप्रमाणे दौलतनगर या ठिकाणी जी लोक राहत आहेत त्यांच्याकडे अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडे इलेक्शनचं कार्ड आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, त्यांच्याकडे सर्व पुरावे आहेत. तर माझी राज्य शासनाला विनंती आहे की अशा झोपडीधारकांना आपण आपला जो झोपडपट्टी पुनर्वसन कायदा 1971 नुसार आपण त्यांना MMRDAच्या माध्यमातून घरं देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, 2011 नंतरचे जे झोपडीधारक आहेत त्यांना स्वशुल्काने तुम्ही घरं देतात, त्याच धर्तीवर ह्या लोकांना घरं देणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, महत्वाचं की दहिसर हे मुंबईतलं शेवटचं स्टेशन आहे. आज अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारांना सकाळी किंवा संध्याकाळी रेल्वे स्टेशनला गाडी पकडता येत नाहीये, कारण की इंदिरानगरची झोपडपट्टी ही ट्रॅकवर आहे आणि आमचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आदरणीय पियुषजी गोयल ह्यांनी स्मार्ट स्टेशनमध्ये दहिसरचं हे दहिसर हे स्मार्ट स्टेशनमध्ये घेतलेलं आहे, परंतु रेल्वे ट्रॅक टाकण्यासाठी जागा नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझी कळकळीने सरकारची विनंती आहे की ह्याबाबत आपण ठोस धोरण घेऊन ह्या लोकांचं पुनर्वसन करावं व दहिसरमध्ये ज्या आमच्या स्मार्ट स्टेशन आणि प्लॅटफॉर्म वाढण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आपण मदत करावी अशी मी विनंती करते. सरकारने उत्तरामध्ये म्हटलेलं आहे, सरकारने उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की आम्ही रेल्वे केंद्र शासन व राज्य शासन यांच्या समन्वयाने धोरणात्मक निर्णय घेण्याचे नियोजित आहे. ह्याचा आपण धोरणात्मक निर्णय घ्यावा अशी मी आपणास विनंती करते.
मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी त्यांच्या मतदारसंघातला जो प्रश्न या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये दहिसर गावठाणमध्ये 135 प्रकल्प बाधित आहेत आणि नूतन नगर, नेहरू नगर, संतोष नगर, दौलत नगर आणि दहिसर पश्चिममध्ये 1300 झोपडीधारक आहेत. आणि सन्मान्य सदस्यांनी अशी मागणी केलेली आहे की मेट्रोच्या संदर्भामध्ये MMRDA जसा पुढाकार घेऊन झोपडपट्टीचं पुनर्वसन करते त्या पद्धतीनं आपल्या मतदारसंघामध्ये करावं. परंतु ही जी जागा आहे ही रेल्वेची जागा आहे आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचे रेल्वेचे जे नियम आहेत त्याच्यामध्ये जोपर्यंत रेल्वे जागा देत नाही किंवा रेल्वे NOC देत नाही तोपर्यंत SRAचा प्रकल्प होत नाही. परंतु याच्यामध्ये शासनानं पुढाकार घेऊन केंद्र शासनाला म्हणजे रेल्वेला पत्र लिहिलेलं आहे, त्याची NOC मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली जाईल की मुख्यमंत्री महोदयांचं पत्र केंद्र शासनाला पाठवलं जाईल. परंतु जे धोरणात्मक निर्णय घ्यायचे आहेत हे सगळे रेल्वेवर अवलंबून आहेत आणि म्हणून रेल्वेनं NOC दिल्यानंतर याची पुढची कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी मांडलेली आहे की रेल्वेच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्या आणि त्यांचं पुनर्वसन, आणि मला असं वाटतं की ज्यांनी आता सांगितलं की मुंबई नागरी परिवहन प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या झोपड्यांचं पुनर्वसन आणि त्याचं जे पुनर्वसन होतं तसंच रेल्वेच्या जागांवरच्या झोपड्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे अशा पद्धतीची माननीय आशिष शेलार साहेबांची देखील मागणी आहे. परंतु या संदर्भात केंद्र शासनाशी चर्चा केली जाईल, रेल्वेशी चर्चा केली जाईल. परंतु ही चर्चा करत असताना जो प्रस्ताव तयार करायचा आहे, मी या ठिकाणी आशिष शेलार साहेबांना, मनीषाताईंना आश्वस्त करतो की अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार करून हा प्रस्ताव करण्यासाठी त्यांना 30 दिवसाचा वेळ दिला जाईल. आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची चर्चा केली जाईल आणि हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला जाईल.
Manishatai Chaudhary.
महोदय, सन्माननीय मंत्री महोदय म्हणतायत की आपण केंद्राकडे वेळ घेऊन त्यांच्यावर मीटिंग लावू. अध्यक्ष महोदय, मी 2014 पासून जेवढे रेल्वे मंत्री झाले, जेवढे राज्यमंत्री झाले रेल्वेचे, सगळ्यांबरोबर मीटिंग घेतल्या. त्यांच्याकडे स्टिरिओटाईप एकच उत्तर आहे की आमच्या ह्याच्यामध्ये त्यांचं पुनर्वसन करण्याचं धोरण नाही, आपल्याला राज्य शासन म्हणूनच त्याचा निर्णय घ्यावा लागेल. अध्यक्ष महोदय, त्यांना लाईट तुम्ही देता, पाणी तुम्ही देता, रेशन कार्ड तुम्ही देता, इलेक्शन कार्ड तुम्ही देता. राज्य शासनाची जबाबदारी आहे की त्यांना घरं द्यायची आहेत. म्हणून मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की आपण आपला जो कायदा आहे 2011चा, त्यानुसार आपण त्यांना स्वशुल्क भरून घरं देणार का? आणि जोपर्यंत तुम्ही त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना दिलेल्या नोटिसांवर कारवाई करू नका आणि ते करणार का, हे माझे प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, दोन महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत की MUTPच्या बाबतीतले नियम हे वेगळे आहेत आणि रेल्वेच्या जागेवरचे आणि केंद्र शासनाच्या जागेवर SRA scheme आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये कुठेही झालेली नाही आणि त्याच्यामुळं प्रस्ताव हा नक्की सकारात्मक पाठवू आणि चर्चा देखील करू. आणि सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे की पावसाळ्यामध्ये कुठचंही बांधकाम निष्कासित करू नये, या संदर्भातल्या सूचना रेल्वेला दिल्या जातील.